घरात गेल्या गेल्या त्यांनी काठी, कुऱ्हाडी, कुऱ्हाडी नाही, कोयते, दगड त्यांनी डायरेक्ट येऊन मारायला सुरुवात केली.
ते एक तांड्यातला माणूस आहे, त्यांनी काहीतरी केलं होतं म्हणून उपोषणाला बसलं होतं ते, म्हणून त्याच्याला भेटायला गेलं म्हणून असं भेटायला गेलं म्हणून ते म्हणाले हे आमच्या विरोधात उभा आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जण होते.
तुमच्या गाडी आहे का?
हां,
गाडी आहेत ना आमच्याकडे.
मग चला की ठाण्यावर, का नाही येणार तुम्ही ठाण्यावर?
नाही नाही, काय आहे इथं माणसं लाकडं घेऊन रस्त्यावर उभा टाकले तर.
नाही, तुम्ही सकाळी म्हणले सकाळी यावा, आता यायचं तर आता येऊ.
नाही नाही नाही, तुमच्या मनानं तुम्हाला जे योग्य वाटतंय त्या पद्धतीने.
चला ए चला बा, बेस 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 घर.
सर, आम्हाला तंड्यातून बाहेर निघू देणार हे माणसं, माहिती का?
बर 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 बर, बघू कोण कोण होते ते.
इतकं मारायला लागलेत. हे बघा, इकडे बघा, घरात घरात दगड बघा. हे बघा, हे बघा, हे घरात दगड.
रे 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 रे.
हा
चल याडी नाव वाडाय.
हां हां,
ए याडी वाट.
हे माझी म्हातारी पडलेली इथं. हे बघा, ह्याला दगड लागलाय छातीमध्ये, बघितलं का ह्याला म्हातारीला माझ्या?
बर बर बर,
हे बघा, हे माझ्या म्हातारीला दगड लागलेला आहे.
ते बीपी आहे इथं म्हणते. बर बर बर,
हा,
डोकरान बिला
काय करायचं?
ते आहेत ना साहेब, बघू ना.
ते म्हातारीला मारलेलं आहे. हा
आताच केस करायची ना, आता सकाळी काय हात किती चिरलंय.
हां
चला दवाखान्यात बेस निमाई याडी उठ उठ, गाडी बेस उठ चल.
हां हां, मग हे बरोबर आहे का? मग इतका अत्याचार कशामुळं आमच्यावर?
आज उद्या का साहेब होत.
म्हणजे फक्त
नाही नाही, ह्याला घ्यायचं ना
मी फक्त ऐकन सर, मी फक्त ते उपोषण केलेल्या माणसासोबत फक्त 5 मिनिटं बसल्यामुळं, फक्त 5 मिनिटं बसल्यामुळं एवढं मला मारहाण झाले.
दवाखान्यात, दवाखान्यात हो. माजलेल्याला थोडं माज भेटत असतंय, थोडं दमादमानं थोडं भेटतंय. जीवन एक बारच आहे, मूर्ती एक बारच आहे, पण जरा दमादमान भेटणार द्यायला माज.
माझं जर तुम्ही अंग बघितलं का नाही, माझ्यावर इटा आणि दगड एवढा मार आहे माझ्यावर.
घटना अशी होती की मागच्या महिन्यात 29 तारखेला रमेश राठोड जिल्हा परिषदला अंगणवाडी बाईसाठी तिसरा आपत्तीसाठी ते उपोषणाला बसला होता. तर त्यांनी मी तर काम करतो म्हणून मला त्यांनी मग भेटायला बोलवलं. त्यांनी मी 5 मिनटं भेटायला गेलो आणि एका स्थानिक पत्रकारांनी माझा फोटो कॅप्चर केला आणि पेपरला दिला टाकून. वसंत ताराचंद चव्हाणनी त्यावेळेसपासून मला पूर्ण मारायचा, जीव मारण्याचा प्लॅन करीत होते 1 महिन्यापासून. त्याचा माझ्यापाशी प्रूफ पण आहे. मी 1 महिना गावाकडे गेलोच नव्हतो, वडिलाचं दुखतं म्हणून गावाकडे गेलो. घरात गेल्या गेल्या त्यांनी काठी, कुऱ्हाडी, कुऱ्हाडी नाही, कोयते, दगड त्यांनी डायरेक्ट येऊन मारायला सुरुवात केली. त्यामध्ये माझी वहिनी गंभीर जखमी झाली, टाके पडले तर डोक्याला मार आहे मरणाचा, आईला दगडाचा मार आहे, मला पण मारलेला आहे, इथं मार आहे, खाली पायाला मारलेला आहे, खाली पडून कपडे फाडूस तर मारले आहे आम्हाला.
पोलिसात गेले होते तक्रार.
पोलीस स्टेशनला गेलो तर पोलीस स्टेशनमध्ये तुला एवढा मार नाही आहे, आम्ही तुझा गुन्हा इतकं चांगलं म्हणजे घेऊ शकत नाहीत. आता इथं वहिनी ॲडमिट आहे बीड जिल्ह्यामध्ये रुग्णालयामध्ये. पोलिसांची कृपया माझी विनंती आहे की खून झाल्यानंतरच आम्हाला न्याय भेटणार आहे का?
कोण आहे तो तुम्हाला मारहाण करणारा? काय पळत आहे?
वसंताराचंद चव्हाण आणि त्याच्यासोबत 5 माणसं असे ग्रुप नाही येतात. एक ग्रुपनंच आतापर्यंत त्यांनी ते सरपंच येतं तांड्याचे गावचे आणि त्यांच्यासोबत त्यांचे 5-6 भावकीतले माणसं येतं.
काय काम करतात ते?
ते प्रत्येक आतापर्यंत 15 गुन्हे केलेत एक वर्षामध्ये, 1-2 वर्षामध्ये त्यांनी, आणि 4-5 खटले चालू आहेत त्यांच्यावर.
कुठल्या गटाचे आहेत ते?
ते राष्ट्रवादी गटाचे येतं, राष्ट्रवादीचे सरपंच आहेत.
आमच्या तांड्यातले माणसं आहेत, सरपंच आहे. अन हे मारहाण आमच्या धीरासाठी झाले. आमच्या धीराला लय दिवसापासून, एक महिन्यापासून मारायचे प्रयत्नात होते. ते एक तांड्यातला माणूस आहे, त्यांनी काहीतरी केलं होतं म्हणून उपोषणाला बसलं होतं ते. म्हणून त्याच्याला भेटायला गेलं म्हणून असं भेटायला गेलं म्हणून ते म्हणाले हे आमच्या विरोधात उभा आहे म्हणून त्याच्यावर असं डसून आहेत माणसं सरपंच. ते म्हणाले असं का म्हणून करायला, आम्ही काय करायला गरीब माणसं. गेला असं माणसाला माणूस भेटत नाही का, कशा बदलाय असं. पोलिसात गेलो होता, त्यांनी म्हणलं केस घेतली आमची, घेऊ लागले, केस घेतली होती. तर त्यांनी काय म्हणले, आमची तक्रार बरोबर घेतली नाही, त्यांनी गुन्हा दाखल बरोबर केला नाही. ते म्हणले मध्ये हात भांडणं झाले कशामुळे झाले म्हणून ते मध्ये हात घातला म्हणून लागलं म्हणून म्हणाले ते.
आता काय मागणी आहे तुमची?
आमची हे मागणी आहे की त्यांना सरपंचाला बोलावा, त्यांना अटक करावं, केस करावं, आमची केस घ्यावं त्यांनी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.